आदिवासी वाडीवर जाणारा पूर्वापार रस्ता बंद, आदिवासी बांधव आक्रमक, रस्ता सुरू न केल्यास उपोषणाचा इशारा. पेण तालुक्यातील दुष्मी, खारपाडा, खैरासवाडी, घोटमालवाडी, बागवाडी, निफाडवाडी, माडभोन, खरबाचीवाडी येथील आदिवासी बांधवांनी आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी आक्रमक भूमिका घेत उपवन संरक्षक अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला धडक दिली. राष्ट्रीय महामार्ग एन एच सहासष्ट ते घोटमाळवाडी खैरासवाडी हा रहदारीचा रस्ता वन अधिकाऱ्यांनी बंद केल्याने मोठी गैरसोय झाली आहे. आपत्तीच्या काळात याच रस्त्यावरून रुग्णवाहिक अग्निशमक बम गावापर्यंत पोहोचणे सहज शक्य होत असते. तसेच गावाला उन्हाळ्यात याच रस्त्याद्वारे पाणी पुरवठा करणारे टँकर येत असतात. परंतु अधिकाऱ्यांनी रस्ता खोदून बंद केल्याने आदिवासी बांधवांना मोठा वळसा घालून प्रवास करावा लागत आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.